जयसिंगपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज या परिसरामध्ये ज्या जे जे आरोप या ठिकाणी आमच्या संबंधित उमेदवारांच्यावर झाले त्याचा खुलासा करायसाठी म्हणून ज्यांनी आरोप केले त्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि ज्या ठिकाणच्या गोष्टीसाठी आरोप केला त्या परिसरातले सगळे लोक हे एकत्रित या ठिकाणी आले. खरं म्हणजे पुढं माईक दिसला तर काही बोलावं असं काही नसतं. जे आपल्याला सोसणार आहे तेवढंच आपण बोलणं हे उचित असतं. कारण जर बाकी पुढच्या माणसाने बोलायला चालू केलं तर मग ते फार अवघड जातं. जवळपास पाच सात आरोप या ठिकाणी करण्याचा प्रयत्न कालच्या या सगळ्या गोष्टीमध्ये केला. आम्ही राजर्षी शाहू विकास आघाडी ह्या जयसिंगपूर शहरामध्ये वीस वर्ष आणि त्याच्या अगोदरच्या काळामध्ये नागरिक संघटना म्हणून जवळपास पंधरा वर्ष ह्या जयसिंगपूर शहराच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ही नागरिक संघटना असेल किंवा शाहू आघाडी ही काम करते. ही ज्यावेळा काम करते त्यावेळा पक्ष, गट, तट, सगळे जात विरहित या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो. कुठल्या समाजाची संख्या किती आहे त्याच्यापेक्षा सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं का नाही ही बघण्याची भूमिका ही राजर्षी शाहू विकास आघाडीची आहे. आणि हे करत असताना अनेक गोष्टी काल वेगवेगळ्या पद्धतीने आरोप झाले. आज जवळपास शहराच्या विकासाचा आराखडा गेल्या पाच वर्षापूर्वीचं शहर आणि आत्ताचं शहर हे आपण बघितलं तर आपल्याला सगळ्यांना कल्पना येईल की ह्या शहराचा विकास झालाय का नाही. या पद्धतीची कल्पना ही प्रत्येक माणसाला आज या जो शहरातला ह्या शहरातला माणूस आहे किंबहुना ह्या शहरातलाच नव्हे तर बाहेरच्या येणाऱ्या माणसाला सुद्धा जयसिंगपूर शहरामध्ये झालेला आमूलाग्र बदल ह्या ठिकाणी दिसतोय. काही आरोप झाले, मी मी काय कोणावर आरोप करणार नाही, पण काही आरोप झाले त्याचा खुलासा करणं ही या शाहू आघाडीचा प्रमुख म्हणून ही माझी जबाबदारी आहे. काही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप केला की बाबा ह्या जयसिंगपूर शहरामध्ये झोपडपट्टी धारकांचा प्रश्न प्रॉपर्टी कार्डाचा हा सुट सुटलाच नाही. तर म्हणजे गेल्या वेळा बजरंग खामकरांनी ह्या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही शाहू आघाडीच्या माध्यमातून होतो आणि बजरंग खामकर आणि सगळे सहकारी ही ताराराणी आघाडीच्या मार्फत होते. त्यावेळा ह्या जाहीर सभेतनं या ठिकाणी सांगितलं गेलेलं होतं की लागली तर माझी ही रत्नाप्पा कुंभार मागासवर्गीय सोसायटीची जमीन देतो, तर हे सगळे झोपडपट्टी नियमितीकरण करून देतो, असा शब्द जर परत आता जर ती अजून येणार असती तर अजूनही मी थांबतो, माझ्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. हे एवढं करून सुद्धा काही केलेलं नाही. आजपर्यंत अनेक वर्षे ह्या सगळ्या आमच्या राजीव गांधी नगरमधल्या लोकांना असेल, जयसिंग नगरमधल्या असेल, रामनगरमध्ये असेल किंवा बावन झोपडपट्टी.
प्रत्येक वेळा सांगितलं की प्रत्येक निवडणूक आल्या की तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड स्वतःचा करून देतो, पण प्रत्यक्षात कोणीही हे प्रॉपर्टी कार्ड द्यायसाठी म्हणून ज्या पद्धतीनं कागद तयार करायला लागतात ही कागद एकाही कोणीही तयार केलेलं नव्हतं. गेल्या पाच वर्षापूर्वी विधानसभेला तुम्ही मला तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली, त्यावेळेपासून आपण त्याला टार्गेट त्याला लावून व्यवस्थित त्या पद्धतीनं कागद सगळी एकाला एक कागद जुळवत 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 आपण जवळपास आता आपल्या जयसिंगपूर शहरातलं राजीव गांधी नगर असेल, जयसिंग नगर असेल, अवचित नगर असेल, या सगळ्या परिसरातले जवळपास एकशे पंच्याहत्तर लोकांना आता आपण प्रत्यक्षात प्रॉपर्टी कार्ड हे दिलं. अजूनही ते म्हणतात आम्ही निवडून आल्यावर प्रॉपर्टी कार्ड देतो, त्यांना माहित नाही प्रॉपर्टी कार्ड प्रत्यक्षात वाटायचं काम सुद्धा चालू झालंय, जे जे कागदपत्र पूर्ण करतील. आणि आता आपण पुढच्या त्या ह्याच्यामध्ये दोनशे ऐंशी लोकांना राजीव गांधी नगरमधल्या या आता समावेश करून ते दोनशे ऐंशी लोकांचा प्रस्ताव त्याला इथं आपल्या इकडनं व्यवस्थित त्याला नकाशा करायला लागतो. त्या नकाशामध्ये रस्ते सोडायला लागतात, कारण फायर फायटर यायचा झाला, ॲम्ब्युलन्स यायचं झाला, तर शासनाचे ज्या नियम आहेत ते सगळे रस्ते सोडून मग त्या लेआउटला ही टीपी मंजुरी देत आहे. आणि टीपी मंजुरी दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर एक कमिटी असते, त्या कमिटीमध्ये हे जातं आणि मग ते मंजूर होतं आणि मग त्याप्रमाणे नगरपालिकेमध्ये नगर भूमापन जे आपलं आहे त्या नगर भूमापनमध्ये प्रॉपर्टी कार्डावरती नाव लावून ते नगरपालिकेकडे दिलं जातं आणि मग आपण हे नगरपालिकेकडे वाटतो. त्याप्रमाणे एकशे पंच्याहत्तर लोकांचं वाटपही झालेलं आहे. राहिलेलं दोनशे ऐंशी लोकांचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी स्तरावर ही कमिटीकडे तो प्रस्ताव गेलेला आहे. असं टप्प्याटप्प्यानं प्रत्येकाचा प्रॉपर्टी कार्ड जवळपास सतराशे लोक या राजीव गांधी नगर मधल्या प्रत्येकाला या ठिकाणी स्वतःचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आमच्या प्रॉपर्टी कार्डची चिंता आम्ही जयसिंगपुरातले राहणारे रहिवासी आम्ही समर्थ आहोत. बाहेरच्या कुठल्या माणसानं येऊन आम्हाला आमचं प्रॉपर्टी कार्ड आणि उपकाराची ह्या जयसिंगपूर शहराला गरज आहे अशा पद्धतीची परिस्थिती. दुसरा विषय की आजपर्यंत बाबा हे सगळ्या ह्या तालुक्याचा विकास झाला आणि विकासामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला. माझं सगळ्या नेते मंडळींना माझा कुणावर आरोप नाही, पण ह्या जयसिंगपूर शहराला असेल, ह्या शिरोळ तालुक्याला असेल, प्रत्येकाला तसं बघायला गेलं तर मला शेवटला संधी दिली आहे. अनेक लोकांना संधी दिलेली होती. आता ज्या लोकांनी मोडून काढतो, तोडून काढतो, जी काही भाषा काल जी वापरली ती काही भाषा ह्या जयसिंगपूर शहराला ही शोभण्यासारखी नाही. कारण जयसिंगपूर शहर हे सगळ्या जाती धर्माला एकत्रित घेऊन एकत्रितपणानं गुन्ह्या गोविंदानं राहणारं हे आमचं शहर आहे. आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीनं जी भाषा बोलली गेली त्याला सुद्धा पाच वर्ष ह्या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी पाच वर्ष आमदारकी दिली, दहा वर्ष खासदारकी दिली. त्या पंधरा वर्षात त्यांनी जयसिंगपूर शहरामध्ये एक गोवा जयसिंगपूर शहरानं लक्षात ठेवावं असं एक जयसिंगपूर शहरामध्ये केलेलं काम त्यांनी दाखवावं. राजर्षी शाहू आघाडी आम्ही सगळी मागा सगळीच्या सगळे उमेदवार आम्ही पाठीमागे घ्यायला तयार. पंधरा वर्षामध्ये आपल्याला एकही काम ह्या शहरासाठी ज्या गावाने आपल्याला भरभरून मतं दिली त्या लोकांनी तुम्हाला या राज्याचं प्रतिनिधित्व, राज्याच्या सर्वोच्च सभागृहाचं तुम्हाला संधी दिली, देशाच्या सर्वोच्च या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दोन वेळा तुम्हाला संधी दिली. तुम्ही काय केलं ह्याचं उत्तर द्यायच्या वाटतं, ह्यानं काय पैसे खाल्ला आणि त्यानं काय केला ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही काय गुण उधळला. बाकीचे त्याच्या शेजारी बसले काँग्रेसला सुद्धा दहा वर्ष या तालुक्यानं या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली. एक काम या सगळ्या मिळून या सगळ्यांनी मिळून बाबा आम्ही ह्या जयसिंगपूर शहरासाठी एवढं केलंय किंवा गेल्या वेळा ह्या सगळ्यांचं ऐकून जयसिंगपूर शहरातल्या लोकांनी सुद्धा आमच्या आया भगिनी सुद्धा या सगळ्या एकंदरीत त्या भाषणाला एवढ्या आमच्या आया बहिणी बोलून सुद्धा त्यावेळा मतदान केलं आणि नगराध्यक्ष आपण निवडला. त्या नगराध्यक्षांनी एखादं काम बाबा मी माझ्या हे प्रयत्नानं मी हे जयसिंगपूर शहरासाठी म्हणून करून आणलं असं एखादं तरी काम आपण सांगितलं पाहिजे. त्यांना इथं काय केला, ते भ्रष्टाचार केला, ते मुख्याधिकारी काय केला, ते उपनगराध्यक्ष काय केला, ह्याच्यापेक्षा तुम्ही करणारं काम, तुम्ही काय गुण उधळलाय पाठीमागच्या काळामध्ये, भविष्यामध्ये तुम्ही आमच्या ह्या आया बहिणींसाठी तुम्ही काय काम करणार आहे ह्याचं काय चर्चाच नाही. हे असा केला आणि यड्रावकर बाद आहे, यड्रावकर मालक. अरे यड्रावकर मालक आहे, यड्रावकर मालक म्हणजे यड्रावकर लोकांच्या रिकाम्या हाताला काम देतोय, प्रत्येकाला उद्योग देतोय, काही ना काही बाबा त्याला करायला ही प्रवृत्त करतोय, जेणेकरून प्रत्येक घर आणि प्रत्येक कुटुंब हे सक्षम कशा पद्धतीने होईल, मग त्याला नोकरी कशा पद्धतीने लागेल, तो व्यापार कशा पद्धतीने करू शकेल. आणि यड्रावकर हा व्यापार उद्योग हे सगळं समर्थपणे करणारा माणूस आहे. आता ह्याला जे आयुष्यात व्यापारामध्ये यशच नाही त्याला कोण काय करणार, त्यामुळे ह्याला जे कोण मालक, ह्याने आयुष्यामध्ये तुम्ही दगड द्यायचं लोकांच्या हातामध्ये काम करता. मी माझं काम कुणाला नोकरी द्यायचं काम करतो, कुणाला कुठं नोकरी असेल तिथं वशील लावून त्याला नोकरी कशा पद्धतीने मिळेल, कुणाचा धंदा बाबा त्याला व्यापार कसा त्याला करता येईल, त्याला कुठनं बँकेतनं पैसे उपलब्ध करून देता येईल, ही कामं आम्ही विधायक काम आम्ही करणारी माणसं असल्यामुळं लोक आम्हाला आदरानं मालक म्हणतात. पण तुम्ही लोकांच्या हातामध्ये दगड दिली, तुम्ही काय उद्योग केला हे तुमचं तुम्ही एकदा तपासून आपण सगळेजण पाहिलं तर निश्चितपणे आपल्याला कळेल की आपण काय करतो. एकदा स्वतःकडे बोट आपण ज्यावेळा आपण करतोय पुढच्याकडे एक बोट, त्यावेळेला पाठीमा पाठीमागची जी चार बोट आहेत ही चार बोटं ही तुमच्याकडे आहे, याचा सुद्धा जरा अभ्यास करून आपण बोलावं. निश्चितपणे आम्ही असं म्हणत नाही की शंभर टक्के आम्ही केलोय हे सगळं शंभर टक्के, त्यातनं काही चुका आमच्याकडे झाल्या असतील, पण झाल्या असतील हे करत असताना या शहराचा विकास आणि ह्या शहरातल्या सामान्य माणसाचं कल्याण, त्या सामान्य माणसाला कशा पद्धतीनं पुढे घेऊन जात आहे, त्या सामान्य माणूस या गावातला माणूस कोणी उपाशी राहता कामा नये, कोणी उद्योगाच्या शिवाय माणूस राहता कामा नये, प्रत्येकाच्या हाताला काम मिळायला पाहिजे, प्रत्येकाला व्यवस्थित स्वतःच्या हक्काचं घर कशा पद्धतीने मिळेल. येणाऱ्या काळामध्ये ज्यांना ज्यांना या ज्यांची ज्यांचे प्लॉट नाही, जे झोपडपट्टीमध्ये नाही पण अनेक वर्ष राहतात, त्यांच्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हाऊसिंग फॉर हाऊसलेस, ज्याला ज्याला घर नाही त्याला अपार्टमेंट टाईप घर कशा पद्धतीने बांधून देतात याचा सुद्धा प्रस्ताव आम्ही टाकलाय. अनेक गोष्टी आम्ही करतोय. आम्हाला सामान्य माणसाची नाळ आहे आणि अनेक वर्षे गेल्या तीन पिढ्या या जयसिंगपूर शहराच्या शंभर वर्षाची साक्षीदार आम्ही असल्यामुळे ह्या गावातल्या प्रत्येक माणूस या राजीव गांधीनगर आलेल्या पहिल्या माणसापासून आता परवा आलेल्या माणसापर्यंत सगळ्याची नाळ ही आमच्या बरोबर जुळलेली आहे. त्यामुळे कोण काय सांगितलं ह्याच्यापेक्षा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा विकास हे कोण करू शकतोय हे जयसिंगपुरातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं राजकारण करतात, कोण म्हटला हे पाटील आहे, हे इनामदार आहे, जागीरदार. खरं म्हणजे देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला आणि त्याच्यानंतर प्रजासत्ताक झाला, त्याच्यानंतर पाटीलकी बी गेली आणि इनामदारकी बी गेली. सामान्य जनता हीच इनामदार आहे, सामान्य जनता हीच सरकार आहे आणि सामान्य जनतेकडेच ही पाटीलकी आहे आणि ती राहायचं काम येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करू एवढा विश्वास आपल्याला देतो. कोण काय म्हणते ह्याच्यापेक्षा सुद्धा ह्या तालुक्याचा विकास आणि ह्या शहराचा आपल्याला जर विकास करायचा असेल तर अनेक गोष्टी अजून ह्या शहराच्या विकासाच्या दृष्टीने आहेत. रस्ते असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील, अनेक संकल्पना, त्या सगळ्या संकल्पना पुढे घेऊन जायसाठी म्हणून आपण राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर आहेत, एक नंबरचे उमेदवार तेजश्री पाटील आणि गिरमल कोळी, बजरंग खामकर आणि हे कडबी वहिनी, त्या सगळे जे जे आपले उमेदवार जिथं शिट्टी दिसेल तिथं आपण मतदान करायचं आहे. कोण काय म्हणते ह्याच्यापेक्षा सुद्धा ही बाहेरची माणसं येणार, ही प्रत्येक निवडणुकीला की आता आपल्याला आता आपल्याला सुद्धा आता आपण ते अंगवळणी पडून घ्यायला पाहिजे की ही माणसं येणार, आरोप करणार, चार शिवा देणार आणि परत ही दोन तारखेला ह्यांच्या ह्यांच्या गावाकडे जाणार. परत शेवट आपणच पाच वर्ष त्या शहराचं ह्याच्या ह्या शहरातल्या होणाऱ्या सगळ्या सुखामध्ये दुःखामध्ये आपणच आपण एकमेक राहायचं आहे आणि त्यामुळं आपल्या आपल्या गावचा विकास आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल हे बघण्याचं काम आपण करूया. त्यासाठी म्हणून दोन तारखेला शिट्टी समोरचं बटन दाबून आपण सगळ्याच उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं आणि एक इतिहास त्या जयसिंगपूर शहरामध्ये दाखवून देऊया की हे जयसिंगपूर शहर त्या विकासासाठी आमचे जयसिंगपूरवासी जे आहेत ते आम्ही समर्थ आहोत, बाहेरच्या लोकांची गरज नाही, हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये दाखवून देऊ. आणि